हो, पूर्ण जे तीन दिवसापासून सतत पाऊस आल्यामुळे आमच्या शेतामध्ये जे परा लावलेला आहे तो पण वाहून गेलेला आहे आणि पण आता पण साचून आहे आणि जो उरलेला परा शिल्लक आहे तो पाण्यामुळे वाहून गेला आणि आमच्याकडे आता दुसरा परा लावायला शिल्लक नाही. त्यामुळे शासनाला हेच कळवतो की आम्हाला जे मदत मिळते ते त्वरित मदत देण्यात यावी ही विनंती करतो. आपल्याकडे जो तलाव आहे वरतीच्या बाजूला, त्या तलावाचा तुडुंब फुटलेला आहे. आम्ही मागल्या वर्षी ग्रामपंचायतमध्ये जे ग्रामसभा झाली पंधरा ऑगस्टला, त्या ग्रामसभेमध्ये आम्ही सांगितलं होतं सरपंच महोदयांना की तातडीनं आम्हाला जो तुडुंब आहे तो बनवण्यात यावा आणि तो तुडुंब यावर्षी बनवलेला नाही आहे. त्या तलावाचा जो जेवढेला पाणी आहे तो आमच्या शेतामधून जाते आणि आमचा जो परा आहे लावलेला तो पण वाहून गेला आहे आणि आता पण जो पाणी साचलेला आहे तो पाणी निघत नाही आहे. त्यामुळे अशी विनंती करतो की जे सरपंच महोदयांना आणि शासनाला जे तलाव आहे आमच्या त्या तलावाचा नवीन तुडुंब बनवण्यात यावा, न त्यामुळे आमच्या तलावातून पाणी जाईल नाही. मीच नाही तर माझ्या श बाजूला बरेच शेतकरी आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, अशी मी विनंती करतो.